आता पेरणी म्हटलं की पहिला प्रश्न डोळ्यासमोर उभा राहतो, पेरणी कधी करायची? सलग दोन ते तीन दिवसात पंच्याहत्तर ते शंभर मिलीमीटर पाऊस पडला किंवा किमान सहा इंच खोलीपर्यंत जमीन ओली झाली आणि जमीन वापशावर आली की ही वेळ पेरणीसाठी चांगली असते असं मानलं जातं. आता पेरणी किती खोलीवर करावी? सोयाबीनची पेरणी ही तीन ते पाच सेंटीमीटर खोली दरम्यानच केली जाते. आता पेरणी करताना दोन ओळीमध्ये आणि दोन रोपामध्ये किती अंतर सोडावं? शेतात रोपांची विनाकारण गर्दी करून चालत नाही. सोयाबीनची पेरणी करताना दोन ओळीमधलं अंतर पंचेचाळीस सेंटीमीटर आणि दोन रोपामधलं अंतर असावं दहा सेंटीमीटर. सोयाबीनची पेरणी कशाने करावी? सोयाबीनची पेरणी BBF म्हणजेच ब्रॉड बेड फरोज या यंत्राने करावी. बी बी एफच्या बाजूला दोन छोटी चाकं असतात. या चाकांच्या मदतीने आपण पेरणीची खोली ही नेमकी ठेवू शकतो. त्याचबरोबर दोन ओळीमधलं व दोन रोपामधलं अंतर योग्य राखता येतं. यासाठी आपण बी बी एफच्या फणांची ॲडजस्टमेंट करू शकतो. पॉइंटाचा मुद्दा असा होता, आजकाल पाऊस कधी पडेल आणि किती पडेल याची भविष्यवाणी कोणीच करू शकत नाही. अशा अनिश्चिततेच्या परिस्थितीत soyabean पिकासाठी BBF हे एक वरदान ठरते. ते कसे? या शेतामध्ये बी बी एफने पेरणी केलेली असल्यामुळे अतिवृष्टी होऊनही शेतामध्ये जास्त पाणी साठलं नाही, कारण अतिरिक्त पाणी शेताबाहेर काढण्यासाठी या सऱ्यांचा उपयोग होतो. त्याविरुद्ध पावसाचा खंड पडल्यास बी बी एफचा कसा फायदा होतो? गादी वाफ्यामुळे पाण्याचा ताण पिकाला जास्त बसत नाही आणि समजा एकात दुसरं संरक्षित सिंचन देण्याची वेळ पडली तर फक्त सऱ्यामध्ये पाणी सोडलं की गादी वाफे आपोआपच त्याच्यातून पाणी शोषून घेतात. त्यामुळे कोरडवाहू तसेच बागायती soyabean पिकासाठी BBF खूपच फायदेशीर ठरतं. असं होऊ शकतं की तुमच्याकडे BBF पेरणी यंत्र उपलब्ध नाही, पण ट्रॅक्टरचलित पेरणी यंत्र उपलब्ध आहे. अशा वेळी ट्रॅक्टरचलित पेरणी यंत्राचे शेवटचे दोन दात काढून त्या ठिकाणी पणजीचे फाळ लावून सुद्धा रुंद वाफा सरी तयार करता येऊ शकते. काही शेतकरी पेरणी करताना चौथ्या किंवा पाचव्या ओळीनंतर एक ओळ मोकळी सोडतात आणि सोयाबीनचं पीक उगवल्यानंतर रिकाम्या ओळीत डवऱ्याच्या जानकोळाला दोरी बांधून मृतसरी तयार करतात. त्यामुळे अतिवृष्टी झाल्यास पावसाच्या पाण्याचा निचरा होण्यास मदत होते.
B B F यंत्र उपलब्ध नसेल तर शेत तयार केल्यानंतर त्यामध्ये बळीराम नांगराच्या साह्याने ठराविक अंतरावर दाखवल्याप्रमाणे सऱ्या काढून घ्या. दोन सऱ्याच्या मध्ये आपोआप गादीवाफा तयार होईल. त्याच्यावर टोकन यंत्राच्या साह्याने बियाणं व खत योग्य अंतरावर टोकून घ्या. पण जर soyabean मध्ये तुरीसारखं एखादं आंतरपीक घ्यायचं असेल तर पेरणी नक्की कशी करायची? या पेरणी यंत्रांना खाली फाळ असतात. दोन फणातील अंतर आपण कमी जास्त करू शकतो. आता ते अंतर आपल्याला हवं तितकं ठेवलं की पेरणीसाठीच्या बियाण्याच्या बॉक्समध्ये पार्टिशन तयार करून त्यामध्ये soyabean व तुरीचं बियाणं व्यवस्थित ठेवून द्या, जेणेकरून तुम्ही कोणत्याही एका किंवा दोन फणातून तुमच्या आंतरपिकाची म्हणजेच तुरीची पेरणी करू शकता. पेरणी यंत्र कुठलंही असलं तरी त्या पेरणी यंत्राच्या फळाला तुम्ही पाहिलं असेल, खाली दोन छिद्र किंवा होल असतात. कोणत्याही परिस्थितीत खत व बियाणं एकत्रित पेरताना खत हे खालच्या होलमधून व बियाणं हे वरच्या होलमधून पडेल अशाच पद्धतीनं पेरावं. आता पेरणीच्या वेळी खत व्यवस्थापन कसं करायचं ते पाहूया. soyabean पिकासाठी रासायनिक खतांचा वापर हा माती परीक्षणानुसारच करावा. परंतु जर तुम्हाला माती परीक्षण करणं शक्य झालं नसेल तर विद्यापीठाने शिफारस केलेला बेसल डोस पेरणीच्या वेळी द्यावा. यासाठी पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा व विदर्भासाठी भौगोलिक परिस्थितीनुसार वेगवेगळ्या बेसल डोसची शिफारस आहे. चला, आजच्या तासामध्ये इतकंच. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.